सध्या इन्स्टाग्राम हे सगळ्यांच्याच आवडतं सोशल मीडिया प्लॅटफॉर्म बनले. स्टोरीज, फोटोज, रील्स पाहणं आणि शेअर करणं यावर तर आपला सगळा डेटा खर्च होतो. कंटेंट क्रिएट करण्यासाठी किंवा फेमस होण्यासाठी इन्स्टाग्राम सगळ्यात मोठं माध्यम बनलंय. पण तुम्हाला माहिती आहे, याच इंस्टाग्रामची आपल्यावरती नजर असते. आपण इंटरनेटवर काय काय सर्च करतो आणि काय पाहतो हे सगळं मेटा कंपनीकडे सेव्ह राहतं. थोडक्यात काय, डेटा ट्रॅकिंग. पण हे ट्रॅकिंग कसं थांबवायचं हे जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मेटा कंपनी ही डेटा ट्रॅक करत असते आणि हा डेटाचा वापर तुम्हाला जाहिरातीसाठी दाखवण्यासाठी कंपनी करते. म्हणजेच तुम्ही एखाद्या प्रोडक्टविषयी इंटरनेटवर सर्च केलं असेल तर त्यासंबंधित जाहिराती तुम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर दिसू लागतात. यासाठी खरं तर इंस्टाग्राम इन्स्टॉल करतानाच युजर ॲग्रीमेंटमध्ये परवानगी मागण्यात येते. मात्र कित्येक वेळा लोक ते न वाचताच ॲग्री म्हणून सर्व परवानग्या देऊन टाकतात. मेटाने यापूर्वीच स्पष्ट केलं आहे की युजर्सना ॲप्स वापरताना अधिकाधिक पर्सनलाइज्ड आणि चांगला अनुभव यावा यासाठी हे ट्रॅकिंग फीचर देण्यात आलेलं आहे. अर्थात तुम्हाला हे बंद देखील करता येतं. ॲप सेटिंगमध्ये थोडासा बदल करून तुम्ही आपली वेब ॲक्टिव्हिटी ट्रॅक होण्यापासून थांबवू शकता. त्यासाठी काय करायचं तर सगळ्यात आधी तुम्हाला इंस्टाग्राम ॲप उघडावं लागेल. यानंतर स्क्रीनवर सगळ्यात खाली उजव्या कोपऱ्यात दिसणाऱ्या आपल्या प्रोफाईल पिक्चरवर टॅप करावं लागेल. यानंतर प्रोफाईलवर वरती उजव्या कोपऱ्यात दिसणाऱ्या तीन रेषांवर टॅप करा. यानंतर अकाउंट सेंटर या पर्यायावर टॅप करा. यानंतर your information and permission या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर येणाऱ्या पर्यायांमध्ये your activity of Meta Technologies या पर्यायावर क्लिक करा. यानंतर मॅनेज your activity या पर्यायावर क्लिक करा. या ठिकाणी कनेक्ट फ्युचर ॲक्टिव्हिटी आणि डिस्कनेक्ट फ्युचर ॲक्टिव्हिटी असे दोन पर्याय दिसतील. यातील डिस्कनेक्ट पर्याय निवडून तुम्ही Instagram Tracking बंद करू शकता. आता यामुळे तुमचा फ्युचरचा डेटा तर सेव्ह राहील, पण आधीचा डेटा कसा डिलीट करायचा तर इंस्टाग्रामने ट्रॅक केलेला डेटा डिलीट करण्याचा पर्याय देखील आपल्याला उपलब्ध करून दिला आहे. ज्यासाठी तुम्हाला वरील स्टेप फॉलो करून your activity of Meta Technologies या मेनूमधून जायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमची रिसेंट ॲक्टिव्हिटी दिसेल. तुम्ही इंटरनेटवर काय सर्च केलं होतं किंवा याआधी कोणतं ॲप उघडलं होतं हे देखील यामध्ये दिसेल. या ठिकाणी तुम्ही आधी सर्च केलेली ॲक्टिव्हिटी डिलीट करू शकता. यासाठी क्लिअर प्रिव्हियस ॲक्टिव्हिटी यावर टॅप करावं लागेल. तुम्ही फेसबुक आणि इंस्टाग्रामची ॲक्टिव्हिटी एकत्र डिलीट करू शकता. याशिवाय तुम्ही एखादी ठराविक ॲक्टिव्हिटी ट्रॅक होण्यापासून देखील थांबवू शकता. यासाठी तुम्हाला डिस्कनेक्ट स्पेसिफिक ॲक्टिव्हिटी या पर्यायावर टॅप करण्याचा पर्याय देखील उपलब्ध आहे. यानंतर तुम्हाला पासवर्ड एंटर करावा लागेल. यानंतर येणाऱ्या मेन्यूमधून तुम्ही ठराविक ॲक्टिव्हिटी ट्रॅक होण्यापासून थांबवू शकता आणि अशा प्रकारे इंस्टाग्राम किंवा मेटा कंपनीचं डेटा ट्रॅकिंग तुम्ही थांबवू शकता. तुम्हाला ही माहिती फायदेशीर वाटली असेल तर सकाळच्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.